Ajit पवारांच्या राष्ट्रवादीमुळे विधानसभेसाठीच्या भाजपच्या इच्छुकांची कोंडी झाल्याचं चित्र आहे. अद्याप जागा वाटप झालेलं नाही, मात्र महायुतीत विद्यमान आमदारांच्या जागा त्या त्या पक्षांना जातील असं सूत्र जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे.
Ajit Pawar गटामुळे भाजपला गळती, भाजपमधील इच्छुकांच्या मनसुब्यांवर पाणी, दादांमुळे संधी हुकणार, आमदारकीला मुकणार. विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेल्या भाजपच्या पंचवीस ते तीस नेत्यांना शिंदे गट आणि विशेषतः अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमुळे उमेदवारीवर पाणी सोडावं लागणार आहे. त्यामुळे अनेक जण नाराज आहेत. हे नेते आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात असल्यानं भाजपची डोकेदुखी वाढली आहे. भाजपला गळती लागण्याची चिन्ह असल्यानं भाजपकडून या नेत्यांना थोपवण्याच्या हालचाली सुरू आहेत.
राजकारणामध्ये निवडणुका जेव्हा जेव्हा कधी अशा जवळ येतात तेव्हा प्रत्येक पक्षात थोड्याफार प्रमाणात अशा प्रकारची आवक जावक सुरू होत असते. ही काही आमच्याच पक्षात हे असं नाही आहे, ही काँग्रेसमध्ये पण होती, ही राष्ट्रवादीमध्ये सुद्धा होती आणि ह्या शिवसेनेमध्ये सुद्धाही. मागचा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळं पक्षात नाराजी असं म्हणल्यापेक्षा निवडणुकीच्या काळामध्ये जे काही थोडंफार इकडच्या तिकडं जाणं होत असतं त्यातला हा एक प्रकार आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युती होती, त्यामुळे शिवसेनेला मिळालेल्या सर्व जागा शिंदे गटाला हव्या आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असलेल्या सर्व जागांसह आणखी काही जागांसाठी अजित पवार गटाचा आग्रह आहे. त्यामुळे भाजपमधील इच्छुकांना उमेदवारी मिळणार नसल्यानं ते नाराज आहेत. हे नेते शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंकडे गेल्यास त्यांच्याबरोबर जिल्ह्यातील त्यांचे सहकारी नेतेही जाण्याची शक्यता आहे. कोणकोणते नेते काठावर आहेत त्यावर एक नजर टाकूया. इंदापूर विद्यमान आमदार राष्ट्रवादी अजित पवार, दत्तात्रय भरणे, भाजपचे इच्छुक हर्षवर्धन पाटील. वडगाव शेरी विद्यमान आमदार राष्ट्रवादी अजित पवार, सुनील टिंगरे, भाजपचे इच्छुक जगदीश मुळीक. अमळनेर राष्ट्रवादी अजित पवार, अनिल पाटील, भाजपचे इच्छुक शिरीष चौधरी. कोपरगाव राष्ट्रवादी अजित पवार, आशुतोष काळे, भाजपचे इच्छुक विवेक कोल्हे. कागलमधून राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ आणि भाजपला नुकताच रामराम केलेले समरजित सिंह घाटगे. महायुतीत जागा वाटपाची चर्चाही सुरू झालेली नाही, मात्र त्याआधीच नाराजांनी वेगळी वाट धरण्याचे मनसुबे आखलेत. त्यामुळे महायुतीतला पेच वाढला असून सर्वाधिक डोकेदुखी भाजपची वाढणार आहे. त्यामुळे भाजपला नाराजांना रोखण्यात यश येणार की मविआला फायदा होणार याची उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.